या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ZP भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा मित्रांनो, ZP भरतीचे टाइम टेबल आलेले आहे. 2023मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले होते त्यांच्या परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. बघा, आरोग्य सेवक तुम्ही इथं बघू शकता. मित्रांनो, हे संभाव्य वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघू शकता 10, 11 व 12 जून 9 व 17 इथं संख्या दिलेली आहे. तसेच आरोग्य सेवक पुरुष हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी तर 13, 14, 15 जून 8 सत्र, आरोग्य सेवक महिला 16 जून 2024 दुसरं सत्र आणि ग्रामसेवक. बघा मित्रांनो, या संभाव्य तारखा आहेत, त्याच्यामध्ये बदल पण होऊ शकतो मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही इथं ग्रामसेवकच्या इथं बघू शकता तुम्ही आरोग्यसेवक 16 जून, ठीक आहे, दुसरं सत्र. आणि इथं बघू शकता तुम्ही हे जे आहे ग्रामसेवक तर 16, 18, 19, 20, 21 जून 2024 12वे सत्र. तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन अपडेट आणि माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल जे बी मी व्हिडिओ बनत असतो. पोलीस भरती सर्व आपण ज्या बी काही शासकीय नोकर भरती होत असतात त्या संदर्भात आपण नवीन माहिती आणि नवीन अपडेट आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो बघा, जे विद्यार्थ्यांनी आता मागच्या वर्षी फॉर्म भरलेले होते, भरपूर ते 5-5, 6-6, 8-8 महिन्यापासून वाट बघत होते की तुमचे वेळापत्रक आता जाहीर झाले, परीक्षा कधी तारखा जाहीर होणार केव्हा काय होणार आहेत. भरपूर विद्यार्थ्यांनी मला कमेंट पण केला की सर वेळापत्रक केव्हा येणार आहे, काय येणार आहे. संपूर्ण बघा मित्रांनो, याच्यामध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, ठीक आहे. तर हे संभाव्य वेळापत्रक प्राप्त झालेले आहे शासनाकडून आपल्याला. इथं बघू शकता तुम्ही, IBPS ही कंपनी तुमची कंडक्ट करणार आहे परीक्षा, ठीक आहे. IBPS company ही परीक्षा तुमची कंडक्ट करणार आहे. त्यामुळे तुम्ही आता व्यवस्थित बघा आणि जोरदार तयारी चालू ठेवा अभ्यासाची, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.